नमस्कार मी योगेश जनार्दन जिले मी आता उभा आहे प्रभाग क्रमांक सात कळंबोली पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये आणि माझ्यासोबत इथले प्रभाग क्रमांक सातच्या उमेदवार आहेत प्रियंका गाडे मॅडम आणि शिवम पाटील इथे अनेक लोकांच्या तक्रारी आहेत की त्यांच्या हातावरती मार्करने मतदान केल्याची खून केली जाते आणि बाहेर आल्यावरती ती सहज रिमूव्ह करता येते निवडणूक आयोगाच्या जे काही पत्रकं आली होती त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख होता की तिथे शाई वापरली जाईल परंतु यांना शाईच पुचली नाहीये त्याच्यामुळे हे मार्करचा वापर करतायत आणि ते मार्कर पुसलं जात आहे तुम्हाला इथल्या इथे आम्ही त्याचं प्रात्यक्षिक दाखवतो हे नेल पॉलिश रिमूव्हल आहे गेलं बघा एकदम क्लीन झालं बोगस मतदान करण्यासाठी स्वतः निवडणूक आयोग यांना किती मदत करते आधीच बोगस मतदार नोंदवले दुबार मतदार नोंदवले आणि आता त्यांच्या सोयीसाठी दोनदा मतदान त्यांनी करावं याच्यासाठी अशा पद्धतीने मार्करने मार्क केलं जातोय आता तुम्हाला मी शाईने तुम्ही शाईने करा ही शाई होती शाई निघाली ही सुद्धा एवढी घालडी आहे ही निघून जाते साध्या नेल पॉलिश ने ही शाई सुद्धा निघते अशा पद्धतीचा कारभार निवडणूक आयोगाकडून चालू आहे या उमेदवारांना जे जे आयकार्ड दिलेले आहेत त्याच्यावरती फोटो आहे स्टॅम्प आहे परंतु तुम्ही आता सुद्धा पनवेल महानगरपालिकेच्या हद्दीतली जी केंद्र आहेत मतदान केंद्र आहेत तिथे जा तिथल्या अधिकाऱ्यांच्या बऱ्याच अधिकाऱ्यांच्या आय कार्डवरती फो, फोटो फोटो नाहीये स्टॅम्प पण नाहीये नुसती पेनाने नावं लिहिलेली आहेत हा असला कारभार निवडणूक आयोग करतोय तिथे कोण बसला आम्ही कसं ओळखायचं भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते बसवलेत का तिथे आमचा तो तो आरोप आहे की तुम्ही भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते तिथे बसवलेत कारण त्यांना त्यांच्या आयकार्डवर ना फोटो आहे ना स्टॅम्प आहे फक्त पेनाने लिहिलेलं आहे अशा पद्धतीने मार्कर वापरले जात आहेत इतका भोंगळ कारभार आजपर्यंतच्या निवडणुकीमध्ये आम्ही पाहिला नव्हता यांनी जे सांगितलं होतं ना निवडणूक आयोगाने की दुबार मतदार जेवढे आहेत तिथे आम्ही दोन स्टार केलेले आहेत आणि त्यांच्याकडून आम्ही लिहून घेणार आहोत अॅफिडेव्हिट घेणार आहोत माझा एक चॅलेंज आहे यांनी अफिडेव्हिट दाखवायचं कोणाशी घेतलेत आणि किती अॅफिडेव्हिट जमा झालेत तुमच्याकडे जवळपास पनवेल महानगरपालिका हद्दीमध्ये पंचावन्न बावन्न ते पंचावन्न हजार दुबार मतदार होते आता आम्हाला सुद्धा बघायचंय मतदान झालं किती त्यातल्या ज्यांनी दोन स्टार केले होते अशा किती जणांनी मतदान केलंय आणि तुमच्याकडे अॅफिडेव्हिट जमा किती झाले आहेत ते हे घरोघरी फिरून एफिडेव्हिट घेणार होते आणि ज्यांचं घरी भेटणार नव्हते त्यांचं इथे मतदान केंद्रावर अॅफिडेव्हिट घेणार होते कोणाचाही अॅफिडेव्हिट विचारलं जात नाहीये त्यामुळे माध्यमांनी याची दखल घ्यावी अशा पद्धतीने निवडणूक आयोग निवडणुका घेते हे महाराष्ट्रासाठी आणि निवडणूक आयोगासाठी लाजिरवाने ठरतय जय हिंद जय महाराष्ट्र पण लोकशाही डिक्लेअर करत निवडणूक पारदर्शक झाली पाहिजे की नाही मग हे अपारदर्शक खेळ कशाला खेळत आहे शूटिंग कशी नाही मी म्हणून बोलतो ना बाहेर घेऊन या मार्ग आज जायचं नाही म्हणून आम्ही मानतोय ना सगळं कायदा पाळतो तुम्हाला काय संपलं ना कायदा पाळायला बोलायचं करायचं घेत असूटिंग झालेलं त्याला एक मार्क आणायला काय प्रॉब्लेम आहे प्रॉब्लेम काय मला दाखवतो नाही दुबार मतदार होत आहे म्हणून सांगतोय एक माणूस जर बोगस मिळाला ना तुडवून काढेन मी इथे एकेकाला एक माणूस तुम्ही जबाबदार असाल त्याला काय खेळ चालू आलाय काय अच्छा ना हुकुमशाही घेऊन या बसवा माड्यावरती सगळ्यांच्या चालू आम्ही लोकशाही लोकशाही करतोय आणि तुम्ही काय करताय पाहणार तर संविधान